सो स्टार्ट करूया. सेकंड सर्व्हिसपासून. सेकंड सर्व्हिसची कॉस्टिंग मला झाली आहे.
होंडा हायनस असंच नाही, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली तीन मॉडेल आहेत, Honda Highness, Honda RS आणि CB350 आता न्यू लॉन्च झाले, म्हणजे झाले त्याला 5 महिने लॉन्च होऊन. मी जेव्हा ही परचेस करायला गेलेलो तेव्हा ती लॉन्च होत होती, पण मला हायनस आवडली होती तेव्हा.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Parikrama With Aniket मध्ये. सो आज सेकंड फ्री सर्व्हिस आहे बीबीचीच, म्हणजेच होंडा हायनस 350ची. सो ह्याच्यामध्ये कव्हरअप करणार आहे मी सेकंड सर्व्हिसचे चार्जेस आणि काय काय इन्क्लुडेड आहे आणि त्याच्याबरोबरच फर्स्ट सर्व्हिस आणि AMC. So पटापट निघूया आणि मी भेटतो तुम्हाला खाली बाईकजवळ.
सो टोटल किलोमीटर आहे, म्हणजे आत्तापर्यंत BB चालली आहे 3652, 3652. तर बिग विंगचं सर्व्हिस सेंटर इकडेच आहे ठाण्यामध्ये, वाघा इस्टेटला, आणि शोरूम आहे म्हणजे जिकडे बाईक सेल्स होतात ते आहे आपलं TMC जवळ, ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनजवळ. म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा एक्झॅक्ट लेफ्ट साईडलाच शोरूम आहे बिग विंगचा. आणि तुम्ही थोडं पुढे गेला तर होंडाचं शोरूम आहे. ॲक्च्युली त्या एरियामध्ये तुम्हाला हिरोचं शोरूम सोडून सगळे शोरूम भेटतील. म्हणजे सुरुवात होते बिग विंगपासून. बिग विंगच्या बाजूला बजाजचं शोरूम आहे, बजाजच्या बाजूला अथरचं शोरूम आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे ती अथरची. आणि तिकडनं तुम्ही पुढे गेलात तर मग सुझुकी आहे, किरण सुझुकी म्हणून. आणि त्याच्या पुढे होंडाचं शोरूम आहे, म्हणजे आपले जी ॲक्टिवा आणि युनिकॉर्न्स वगैरे मिळतात ते. आणि होंडाच्या शोरूमच्या अपोजिटच TVSचं आहे. सो हे सगळे ऑथोराईज शोरूम आहेत. सो ॲक्च्युली अपॉइंटमेंट होती माझी लवकरची, पण थोडा वेळ झाला मला, त्यात नेहमीच होतो. आणि मला <laughs> किती लवकर उठलो, किती काय केलं तरी पण निघायला वेळच होतो. आणि मल्टिपल थिंग्स करायचे असतात जेव्हा व्लॉगिंग करायचं असतं. गोप्रो सेट करा, आता हे नवीन महाराज घेतात इन्स्टा, त्यांना सेट करा. तर मल्टिपल कामं असतात, त्यामुळे मग लेट होऊन जातो. कारण की गोप्रो नुसतं लावणं हेल्मेटला तेवढं इनफ नसतं, परत अँगल चेक करायला लागतो, रेकॉर्ड होतं आहे की नाही ते चेक करायला लागतं, खूप काही गोष्टी आहेत. उन्हाचा कहर वाढतच चालला आहे, तरी आज कमी लागतंय ऊन नॉर्मली, पण 11 11:30 नंतर चालू होऊन जाईल. मी विचार करतोय की एक टोटल सिरीज आणू बीबीवरती, म्हणजेच होंडा हायनेसवरती, ज्याच्यामध्ये माझे रिव्ह्यू असतील, ज्या ॲक्सेसरीज मी आत्तापर्यंत लावल्या आहेत त्याचे रिव्ह्यू असतील आणि multiple things bike related. So त्यामुळे हेल्प होईल ज्यांना ही बाईक परचेस करायची आहे होंडा हायनेस. होंडा हायनेस असंच नाही, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली तीन मॉडेल आहेत, होंडा हायनस, होंडा RS आणि CB350 आता न्यू लॉन्च झाले, म्हणजे झाले त्याला 5 महिने लॉन्च होऊन. मी जेव्हा ही परचेस करायला गेलेलो तेव्हा ती लॉन्च होत होती, पण मला हायनस आवडली होती तेव्हा. CB350 एवढी मला अपिलिंग वाटली नाही. सो ते सब्जेक्टिव्ह आहे, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते बाईक्समध्ये. कोणाला RS आवडते कारण की ती जास्त स्पोर्टियर आहे, कोणाला हायनस आवडते कारण की ती जास्त कम्फर्टेबल आहे. आणि CB350 पण अशीच आहे, पण ती थोडीशी अजून क्लासिक लुक दिले त्याला, अजून रेट्रो लुक आहे त्याला. सो कोणाकोणाला ती पण आवडते. पण जो थंप म्हणतो ना आपण, आवाज, तो हायनेसचा बेस्ट आहे म्हणजे मला असं वाटतं. आणि मला अशा कमेंट्स पण आल्या होत्या इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती की, एक मिनटं हां, हे काकांचा जाम आवाज आहे. तर आला होता की ह्याचा थंब खूप चांगला आहे आणि खरंच चांगला आहे, खूप छान आहे. गजब बिल्डिंग झालं आहे इथे, गजब. रेट तर विचारूच नका तुम्ही, 1 CRच्या खाली तर इथे घर नाही आहे. फेमस एरिया आहे, इथे विवियाना मॉल आहे. तो पुढून घ्यायचा आहे आपल्याला राईट. ॲक्च्युली मागनाच राईट घ्यायचा होता मला तीन कंपनीवरना, पण मी तुमच्याशी बोलण्यामध्ये एवढं गुंग झालो की मी फ्लायओव्हर वरती गाडी नेली. स्वतः इकडनं आपल्याला घ्यायचा आहे राईट. अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, चलो निघालो. सो हा वागळे इस्टेट एरिया आहे आणि हे इकडचं तलाव आहे. जसं आपलं तळापाळी ब्रह्माळा वगैरे आहे तसंच तलाव आहे. आणि इथे हे लोक बनवत आहेत त्याला छान लहान मुलांसाठी वगैरे. सो मे बी हे नेक्स्ट अट्रॅक्शन असेल आफ्टर कोलशेतचं जे बनवलं आहे त्यानंतर हे नेक्स्ट अट्रॅक्शन असेल ठाण्याचं. आणि हा वागळे इस्टेट एरिया आणि ती समोर MIDC लिहिलं आहे ना, तिथे ओल्ड पासपोर्ट ऑफिस होतं. आता ते पुढे गेले 22 नंबरवरती, पण पहिले इथे होतं. आणि आता ते प्रायव्हेटसुद्धा झालं आहे, TCS चालवतं पासपोर्ट सेंटर, पहिले हे गव्हर्नमेंटच्या अंडर होतं. सो इकडनं आपल्याला घ्यायचा आहे लेफ्ट आणि दुसरा right for Honda Big Wing. So इथे ITचे ऑफिसेस आहेत. सो इथे सगळी खाऊ गल्ली आहे, बजाज आणि होंडा बिग विंग. सो हे आहे होंडा बिग विंग.
2 hours later.
Finally service done. आणि ॲक्च्युली आतमध्ये रेकॉर्ड करून देत नाहीत सर्व्हिस सेंटरमध्ये, सो त्यामुळे मला रेकॉर्ड नाही करता आलं. आणि येस, आता निघूया आपण इकडनं आणि मी घरी जाऊन तुम्हाला सांगतो की टोटल किती खर्च आला आहे सेकंड सर्व्हिसचा.
सो स्टार्ट करूया सेकंड सर्व्हिसपासून. सेकंड सर्व्हिसची कॉस्टिंग मला झाली आहे 2230, म्हणजे 2230 रुपये. आणि माझी फर्स्ट सर्व्हिसची कॉस्टिंग होती 502, 502 रुपये. सो एवढा फरक का आहे दोन्ही सर्व्हिसमध्ये ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, पण त्याच्या अगोदर आपण बघूया सेकंड सर्व्हिसमध्ये काय काय कव्हरअप झालं आहे. सो सेकंड सर्व्हिसमध्ये कव्हरअप झालं आहे ऑइल चेंज, नंतर ऑइल फिल्टर चेंज, ओरिंग्स आणि वॉशर चेंज झालेत. त्यानंतर त्यांनी बॅटरी टर्मिनल्स असतात आपले ते क्लीन केलेत, लुब्रिकेशन केले आणि कन्झ्युमेबल चार्जेस. सो ऑइलचे चार्जेस 1300 रुपये, 1300. नंतर ओरिंग आणि वॉशर आणि त्या सगळ्याचे चार्जेस आहेत, मिसलेनियस चार्जेस. त्यानंतर 150 रुपीज बॅटरीचे क्लीनअप जे त्यांनी केलं त्याचे चार्जेस आहेत. 250 रुपीज चार्जेस आहेत चेन लुब्रिकेशनचे, क्लीनर आणि लुब्रिकेशनचे. आणि कन्झ्युमेबलमध्ये त्यांनी 150 रुपीज लावले. सो थोडंसं मला कॉस्टली वाटलं चेन लुब्रिकेशन आणि क्लिनिंग 250 रुपीज, 250 रुपये. सो मी त्यांना विचारलं की 250 रुपीज एवढे का चार्ज आहेत चेन क्लिनिंग आणि लुब्रिकेशनचे. तर त्यांनी मला एक्सप्लेन केलं की दोन वेळा चेन क्लीन आणि लुब्रिकेट होते. जेव्हा फर्स्ट टाईम आपली बाईक सर्व्हिसला जाते तेव्हा ती लोक चेन सेटिंग करतात. सो ती चेन सेटिंग करण्याच्या अगोदर ती लोक क्लीन करतात आणि लुब्रिकेट करतात. आणि गाडी जेव्हा वॉश होऊन परत येते तेव्हा एकदा ती लोक चेन लुब्रिकेशन करतात. सो दोन टाईम चेन लुब्रिकेशन होतं, म्हणून ते कॉस्टिंग आहे 250चं. आणि सेकंड जे त्यांनी बॅटरीचे चार्जेस लावले ते त्यांनी अगोदर मला विचारलं होतं करायचे की नाही करायचे. सो ती चॉईस तुमची आहे, तुम्हाला करायचे आहे की नाही करायचे. सर मला करायचं होतं म्हणून मी ते ऑप्ट केलं 150 रुपीजचं. जर तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही नाही सांगू शकता त्यांना. सो हा चार्जेस होता सेकंड सर्व्हिसचा. आणि फर्स्ट सर्व्हिसमध्ये 502 झालेत, 502 रुपये. सो ह्याच्यामध्ये मला ऑइलची कॉस्टिंग नव्हती लागली आणि ऑइल कॉस्टिंग मला ह्यासाठी नव्हती लागली कारण की मी AMC purchase केलं होतं. सो AMCमध्ये AMC मी परचेस केली होती 9800 रुपयाला, 9800. त्याच्यामध्ये तुम्हाला 4 सर्व्हिस मिळतात आणि 2 वर्षासाठी मिळतात त्या 4 service. So as per the kilometre आणि डेज जे आपले कंप्लीट होतात त्या हिशोबाने तुम्ही ती सर्व्हिस करू शकता. सो 3 फ्री सर्व्हिस आहेत, त्या 3 फ्री सर्व्हिस नंतर ह्या 4 तुम्हाला AMCमध्ये कवर्ड होतात. आणि मी जेव्हा AMC purchase केली होती, मी फर्स्ट सर्व्हिसलाच परचेस केली होती. सो त्यावेळेला मला बेनिफिट मिळाले होते, 5 वेळा ऑइल चेंज होतं, पिकअप अँड ड्रॉप आहे एकदा, स्पार्क प्लग चेंज होतो, सो मेन गोष्ट AMCमध्ये मला आवडली ते म्हणजे 20% डिस्काउंट आहे तुमचा लेबरवरती आणि 5% डिस्काउंट आहे तुम्हाला पार्ट्सवरती. सो लेबर चार्जेस जे लागतील फ्री सर्व्हिसनंतर त्याच्यावरती आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल आणि 5% जर तुमचे कुठले पार्ट चेंज करायला लागले, सपोज ब्रेक पॅड आहेत, नंतर चेन जर चेंज करायची असेल, चेन स्प्रॉकेट आहे, सो त्याच्यामध्ये तुम्हाला 5% डिस्काउंट मिळेल. सो AMCमध्ये हा एक मला फायदा वाटला. सो त्यासाठी मी परचेस केली होती AMC. आणि म्हणूनच जे 5 टाईम मला ऑइल मिळालं होतं फ्री AMCमध्ये, त्याच्यातलं 1 टाईम त्यांनी फर्स्ट सर्व्हिसमध्ये यूज केलं आणि त्यामुळे मला 502 मिळालं. सो ह्याच्यामध्ये पण तेच चार्जेस आहेत, ऑइल चार्जेस, ओरिंग, वॉशर आणि कन्झ्युमेबल. एक मला फरक जाणवला फर्स्ट सर्व्हिस आणि सेकंड सर्व्हिसमध्ये तो हा की कन्झ्युमेबलमध्ये फर्स्ट सर्व्हिसमध्ये त्यांनी 100 लावले होते आणि सेकंड सर्व्हिसमध्ये त्यांनी 150 लावले. सो हा चेंज काय तो मी विचारायला विसरलो त्यांना. बिग विंग सर्व्हिस सेंटरचं सांगायचं तर स्टाफ खूप चांगला आहे, एकदम पोलाईट आहे. रिसेप्शनिस्टपासून जे तुमची गाडी इन करतात, म्हणजे जे सर्व्हिस प्रोव्हायडर येतात, जे सर्व्हिसिंगसाठी घेतात, आणि त्यानंतर टेक्निशियनसुद्धा. कारण की एकदा दोनदा माझे इश्यू आले होते बाईक्सचे, तेव्हा मी विदाऊट सर्व्हिसिंग करायच्या अगोदरसुद्धा घेऊन गेलो होतो बाईकला, पण त्यांनी ते फिक्स करून दिलं होतं. आणि खूप चांगले लोक आहेत, एकदम पोलाइटली बोलतात, तुमचं इश्यू समजून घेतात आणि मग त्याच्यावरती काम करतात. एक्स्ट्रा कुठलेही ती लोकं चार्जेस लावत नाहीत. जर तुम्हाला ते अगोदरच सांगतात, जसं मला हे बॅटरीचं सांगितलं होतं तसंच ते अगोदर तुम्हाला एक्सप्लेन करतात. सो त्यानंतर ती तुमची चॉईस आहे करायची की नाही करायची ते. सो माझ्याकडनं big thumbs up big wing service सेंटरला. सो हा होता माझा एक्सपिरियन्स बिग विंग सर्व्हिस सेंटरचा आणि सेकंड फ्री सर्व्हिसचा. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन परिक्रमेमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.